Devendra Fadnavis मागील दहा वर्षांपासून महाराष्ट्रात भाजपचे एक हाती नेतृत्व करणारा खमका चेहरा. आधी प्रदेशाध्यक्ष, मग मुख्यमंत्री आणि आता उपमुख्यमंत्री. कधी कोणाला ताकद द्यायची, कधी कोणाचे पंख छाटायचे, कधी कोणाला सोबत घ्यायचे, कधी कोणाला शब्द द्यायचा, काय रणनीती करायची, असे सगळे निर्णय फडणवीस यांनीच घेतले. अगदी एकनाथ शिंदे यांना सोबत घेतल्यानंतर त्यांनाच मुख्यमंत्री करायचे हा निर्णय देखील फडणवीस यांनी धाडसाने घेतला. अजित पवार यांना सोबत घेण्याचा डाव त्यांनीच खेळला. अर्थात या सगळ्यासाठी त्यांना दिल्लीचाही आशीर्वाद होताच, त्यामुळे निर्णय अंमलात येऊ शकलेत. थोडक्यात प्रदेशाध्यक्षपदी कोणीही असले तरी फडणवीस यांना विचारल्याशिवाय किंवा ते म्हणतील तेच निर्णय महाराष्ट्रात घेतले गेले हेही तितकंच सत्य. पण नुकत्याच लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर फडणवीस यांचे हे सारे स्वातंत्र्य संपुष्टात आले आहे. दिल्लीत भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीत केंद्रातील नेत्यांनी फडणवीस यांना कानपिचक्या दिल्या आहेत. महायुतीच्या नेत्यांबरोबर पक्षातील नेत्यांशी संवाद ठेवा, सारे काही मीच करणार अशी भूमिका न घेता पक्षाच्या नेत्यांमध्ये जबाबदाऱ्याचे विकेंद्रीकरण करा अशा शब्दात त्यांची कान उघडणी केल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे फडणवीस हे आता दात काढलेले वाघ झाले आहेत का असा सवाल विचारला जातोय. नेमके आणखी काय काय सांगितलं, या बैठकीत काय काय घडलं, त्याच गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. नमस्कार, मी श्रीकांत खांदवे, तुम्ही पाहताय letsupp marathi. दिल्लीत राज्य सुकाणू समितीची बैठक पक्षाध्यक्ष जे पी नड्डा आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. या बैठकीत लोकसभेतील पराभवाची झाडाझडती घेतली गेली. शिवाय काही नेत्यांना कानपिचक्याही देण्यात आल्या. विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या बैठकीमध्ये चार ते पाच प्रमुख मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. भाजपने लोकसभा निवडणूक नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचे हे एका राजकीय कथनाने पुढे नेण्याचे ठरवले होते. पण महाराष्ट्रामध्ये हे नेरेटिव्ह समाज माध्यमे असतील किंवा इतर माध्यमे असतील यामध्ये दिसून आलेच नाही. विरोधकांच्या खोट्या नेरेटिव्हला उघडे पाडण्यात राज्य नेतृत्व का अपयशी ठरले? शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यात अपयश का आले? दिंडोरीतील पंतप्रधानांच्या भरसभेत संतप्त तरुण कसा पुढे आला? मराठवाड्यात भाजपला इतका फटका बसण्याचे ठळक कारण मराठा आरक्षण आंदोलन हे जर असेल तर वेळेवर नीट हाताळले का गेले नाही? या सगळ्या गोष्टींबाबत आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला देण्यात आल्याचे देखील सांगण्यात येते आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत महायुतीला मतदारांनी जो कौल दिलाय तो भूतकाळ झाला. आता आगामी विधानसभा जिंकण्याचे आपले लक्ष आहे आणि ही निवडणूक देवेंद्र फडणवीस यांच्याच नेतृत्वात लढवल्या जातील ही पक्ष नेतृत्वाने स्पष्ट केले आहे. त्याचवेळी तुम्हाला केंद्राकडनं संपूर्ण पाठबळ आहे म्हणून एकला चलो रे अशी भूमिका घेऊ नका असा इशाराही फडणवीस यांना दिल्याचे सांगण्यात येते आहे. फडणवीस यांच्याबद्दल राज्य भाजपमधील एक गट मागील अनेक दिवसांपासून नाराज असल्याचे दिसून येत आहे. यात पहिला नंबर लागतो तो पंकजा मुंडे यांचा, त्यापाठोपाठ एकनाथ खडसे, विनोद तावडे यांची नावेही प्रामुख्याने सांगता येतात. शिवाय जिल्ह्यातील नेत्यांनाही काम करण्याचे स्वातंत्र्य नाही, जे वरून येईल तेच खाली राबवायचं अशीही तक्रार वारंवार केली जात होती. त्यावरही पक्षनेत्यांना वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या जबाबदाऱ्या वाटून द्या आणि त्यांना स्वतंत्रपणे काम करू द्या, तुम्ही त्यांच्या कामात अकारण हस्तक्षेप करण्याचे कारण नाही असेही केंद्रीय नेतृत्वाने सांगितल्याचे समजते आहे. विनोद तावडेंच्या महाराष्ट्रात परतण्याच्या चर्चांनाही या बैठकीत ब्रेक लागलाय.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी फडणवीस यांच्या जागी विनोद तावडे येऊ शकतात अशी चर्चा होती, पण ही निवडणूक फडणवीस यांच्याच नेतृत्वात लढवली जाणार आहे. सोबतच या बैठकीत विनोद तावडे यांना त्यांच्याकडे जबाबदारी असलेल्या बिहार राज्याकडे अधिक लक्ष देण्याचा सल्ला देखील देण्यात आला आहे. त्यामुळे तावडे तुर्तास तरी राष्ट्रीय राजकारणात रमणार असल्याचे दिसून येते आहे. या बैठकीत आणखी एका मुद्द्यावर चर्चा झाली, ती म्हणजे जागा वाटप. लोकसभा निवडणुकीत जागा वाटप अखेरच्या दिवसांपर्यंत ताणले गेले. त्यामुळे महाविकास आघाडीच्या तुलनेत महायुतीच्या उमेदवारांना प्रचारासाठी अपुरा वेळ मिळाला आणि त्याची पुनरावृत्ती विधानसभेला टाळण्यासाठी जागा वाटप लवकरात लवकर मार्गी लावण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. एकूणच लोकसभा निवडणुकीतील पराभवाने शिकून महायुतीने विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली हे निश्चित. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसेच लेट्सअपचे असे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.